वर्ध्याच्या माऊली नगरात आंतरराष्ट्रीय बजरंग दलाची शाखा, शेकडो युवकांनी घेतलाय पुढाकार. वर्ध्याच्या माऊली नगर परिसरात कारला रस्त्यावर आंतरराष्ट्रीय बजरंग दलाची शाखा स्थापन करण्यात आली आहे. यावेळी हनुमान चालीसा शक्ती केंद्र देखील सुरू करण्यात आले आहे. हिंदू समाजाला संघटित करण्यासाठी शाखेने कार्य करावे अशीच भावना यावेळी व्यक्त करण्यात आली आहे. हनुमान चालीसा शक्ती केंद्राच्या माध्यमातून समाजाला आध्यात्मिक शक्तीसोबत जोडण्याचा प्रयत्न या केंद्रातून होणार आहे. आंतरराष्ट्रीय बजरंग दलाचे प्रांत अध्यक्ष संतोष सिंग ठाकूर, आंतरराष्ट्रीय दुर्गा शक्ती परिषदेच्या प्रांत अध्यक्ष शीतल राजेसम्राट बघेल, आर्यवत संघाचे महामंत्री श्याम देशपांडे, रामू लष्कर, रणजित गौतम, गौरव पांडे, पुष्पा चंदेल, भारती अन्नावडे यांच्यासह जय डावरे व असंख्य युवक महिला यावेळी कार्यक्रमात सहभागी झाल्या. हिंदू धर्माची रक्षा आणि प्रचार प्रसार करण्यासाठी कार्य केले जाणार आहे.
एक ही नारा, एक ही नाम, हर हर.
महादेव.